काँग्रेसच्या गोटातून मविआ जागा वाटप करताना मित्रपक्ष दबाव वाढवत असतील तर लोकसभेतील सांगली पॅटर्नचा इतिहास सांगा, असा इशारा दिल्लीतील काँग्रेस राज्यातील काँग्रेस नेत्यांना दिला आहे. तर इतर घटक पक्षांना द्यायला सांगितलं आहे. जिथे काँग्रेसची ताकद जास्त तिथे जर ठाकरे गट आणि शरद पवार गट दावा करत असेल तर त्यांना SangaliPattern दाखवण्याच्या सूचना काँग्रेस हायकमांडनं दिल्यात. ठाकरे गटही वारंवार मुख्यमंत्री पदाचा दावा करतोय, त्यामुळे काँग्रेस हायकमांडनं ही कठोर भूमिका घेतली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आहेत आपल्यासोबत. सागर, आपण बघतोय काँग्रेस हायकमांडकडून काहीतरी सूचना दिल्या जात आहेत, नेमकं मविआमध्ये काय घडतंय सविस्तर सांगाल?
राज्यात महाविकास आघाडीची जागा वाटपाची चर्चा सुरू आहे.
हम्म
विशेष म्हणजे काँग्रेसचा प्रभाव असणाऱ्या अनेक विधानसभा मतदारसंघामध्ये वारंवार राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडनं या मतदारसंघाची मागणी केली जाते.
हम्म
याच मुद्द्यावरनं काही मतदारसंघांमध्ये जयंत पाटील असतील, संजय राऊत असतील यांनी थेट तर उमेदवार जाहीर करण्याची भूमिका घेतली आणि मग काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीर यावरनं नाराजी व्यक्त केली. या सगळ्या पार्श्वभूमीवर राज्यातल्या काही काँग्रेसच्या नेत्यांनी दिल्लीमध्ये काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तसंच के सी वेणुगोपाल यांची भेट घेतल्याची माहिती उपलब्ध होतीये.
हम्म
आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर थेट केंद्रातल्या काँग्रेसच्या हायकमांड नेत्यांनी स्पष्ट आदेश दिलेले आहेत, जर काँग्रेसचा प्रभाव क्षेत्र असणाऱ्या जिथे काँग्रेसचे वोटर आहेत, पारंपरिक मतदारसंघ आहे, अशा मतदारसंघामध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं अशा स्वरूपाची मागणी केली जात असेल किंवा मुद्दामून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्याकडनं मागणी केली जात असेल तर अशा परिस्थितीमध्ये कोणत्याही परिस्थितीत तो काँग्रेसचा बालेकिल्ला असणार किंवा काँग्रेस वारंवार जिंकते किंवा पराभूत जरी होत असली तर जिथे काँग्रेसचे कायम वोटर आहेत असे मतदारसंघ सोडायचे नाही आहेत.
हम्म
आणि जर अशा स्वरूपाची काही भूमिका होत असेल तर मात्र स्पष्ट आहे की ह्याच्या पुढच्या कालावधीमध्ये सांगलीमध्ये ज्या पद्धतीने
हम्म
वारंवार उबाठाने दबाव टाकून जागा घेतली, मात्र विजय तिथे अपक्ष काँग्रेस पुरस्कृत असणाऱ्या नेत्याचा झाला, याचं उदाहरण द्या आणि अप्रत्यक्षरित्या त्यांना स्पष्ट सांगा की जर काँग्रेसवर दबाव टाकला तर काँग्रेस यावेळेस मान्य करणार नाही. अर्थात काँग्रेसला ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये मोठं यश मिळालेलं आहे या सगळ्या पार्श्वभूमीवर कोणत्याही मित्रपक्षाच्या दबावाला न जाता आपल्याला जितक्या जागा हव्या आहेत तितक्याच मिळवण्याचा एक प्रकार आहे की काय असं एक म्हटलं जातंय.
निश्चितच सागर, त्यामुळे आता येणाऱ्या काळात काय घडामोडी घडतायत त्या बघाव्या लागतील. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.